बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
परंडा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सर्वेसर्वा माननीय शरद पवार यांची जाहीर सभा झाली. यावेळी मंचावर उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर व शरद पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आपण पाहू काय म्हणाले शरद पवार.
मला साहेब असं वाटतंय की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री असणाऱ्या माणसाचा सगळ्यात जास्त मतानं पडायचा जो विक्रम होईल तो या मतदारसंघात होईल. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे व राष्ट्रवादी शरद काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय राहुल भैया मोटे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे कैवारी आणि ज्या पवार साहेबांनी देशातल्या शेतकऱ्यांचं बहात्तर हजार कोटीचं कर्ज त्या ठिकाणी युपीएच्या काळात माफ केलं होतं.
अनुभव झाला की ज्यांच्या आशा सभाने या ठिकाणी विचार ऐकले की लोकसभेचे तुम्हा सगळ्यांचे प्रतिनिधी खासदार ओमराजे, तुम्हा सगळ्यांचे उमेदवार राहुल मोटे, व्यासपीठावर असलेले उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे सहकारी, काँग्रेस पक्षाचे सहकारी, राष्ट्रवादीचे सहकारी आणि अन्य पक्ष ज्यांचा मला पाठिंबा आहे त्या सगळ्या पक्षाचे सहकारी आणि हजारोच्या संख्येनं भर उन्हामध्ये या ठिकाणी बसलेले आपण बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक सात सात महिन्यांपूर्वी झाली. ओमराजेंना ते मोठ्या मतांनी विजय केला. आता महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली आणि आम्ही निकाल घेतला. हे राज्य आणि राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्याच्यातून महाराष्ट्राचं हित नाही आणि म्हणून सत्ता त्यांच्या हाताचं काढून घ्यायची, सत्ता परिवर्तन करायची आणि ते परिवर्तन करण्याच्यासाठी मी स्वतः असेल, उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी असतील आणि आम्हाला सगळ्यांचे हजारो सहकारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात येतोय, लोकांना सांगतोय की सत्ता बदलायची आणि त्यासाठी तुमची साथ. हे बघण्याच्यासाठी मी वय बघत नाही, तुम्हाला एकदम फाऊल बघत नाही, सत्ता बदलायची. आता खासदार ओमराजेंनी अतिशय चांगली भूमिका मांडली, पण एक गोष्ट ओमराजे, मला तुमची अजिबात पटली नाही आणि ती गोष्ट बोलता बोलता तुम्ही म्हणला की ह्या वयात सुद्धा हे मी काय म्हातारा झालो? आता एक म्हातारं इथं रिक्षाच्या खांद्यावर बसून आलतं, बघितलं होतं, आणि त्यामुळं मी म्हातारा झालो नाही. हे सरकार बदलल्याशिवाय मी स्वस्थ बदलणार नाही. या लोकांच्या हातात सत्ता देऊन तुमच्या पक्षाची सोडवणूक या महाराष्ट्रात होते हे बघितल्याशिवाय मी म्हातारा होणार नाही. तर त्यामुळं पुन्हा त्याचा उल्लेख करायचा नाही. तर चर्चेचा भाग सोडून द्या. सत्ता बदल कशासाठी आणि कोण करणार?
एक वर्षाच्या पूर्वी आम्ही दिल्लीत ठरवलं केंद्रामध्ये काही बदल करता येतील का? राहुल गांधी होते, सोनिया गांधी होते, मी स्वतः होते, समाजवादी पक्षाचे अध्यक्ष होते, अन्य पक्षाचे पुढारी होते. आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की एक या देशामध्ये बदल करण्याच्यासाठी एक आघाडी तयार करायची आणि त्या आघाडीचं नाव इंडिया आघाडी. महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात आम्ही दिलं. मोदी साहेब ठिकठिकाणी सांगत होते, जसा उल्लेख खासदारांनी केला चार सौ पार, त्यांना चारशे जागा हव्या होत्या लोकसभेच्या. कशासाठी? या देशाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना ही जर बदलायची असेल, त्याच्या दुरुस्ती करायची असेल तर कमीत कमी चारशे खासदारांची आवश्यकता आहे. आणि मोदींनी सांगितलं देशाला की मुझे चार सौ पार चाहिए, क्योंकि संविधान में बदलाव लाना है. पण तुम्ही लोकांनी निकाल घेतला. ही संविधान, ही घटना तुमच्या आयुष्यामध्ये एक प्रकारची स्थिरता देणारी आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढे जाण्याचा रस्ता दाखवणारी आहे. आणि त्याच्यात हस्तक्षेप कोणी केला तर तुमच्यासारख्या या देशाच्या कोट्यवधी लोकांचा अधिकार हा उद्ध्वस्त होईल आणि तो चालायचा असेल तर मोदीचं हे म्हणणं ते कधी मंजूर करून द्यायचं नाही. मतदान केलं तुम्ही लोकांनी, मोदीचं युद्ध केलं, प्रचंड मतदान केलं. ज्या राज्यामध्ये पाच वर्षाच्या पूर्वी काँग्रेस पक्षाला एक खासदार निवडून आणता आला नाही आला आणि आमच्या पक्षाला चार खासदारांच्या जागा मिळवल्या. तुम्ही आम्ही सगळे एकत्र राहिलो आणि कालच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्राचे, त्या अठ्ठेचाळीसमध्ये एकतीस खासदार तुम्ही निवडून दिले आणि मोदी साहेबांचा हा बदल तिथल्या तिथं थांबवायचं ऐतिहासिक काम तुम्ही लोकांनी केलं. या देशाची घटना तुम्ही वाचवली आणि म्हणून घटना आणि माणसं.